नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे की तुमचं पार्टनर किती प्रामाणिक आहे, हे पण माहिती मिळेल की तुमचं प्रेम खरं आहे की टाइमपास. तर मित्रांनो, काही गोष्टी आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही रूममध्ये असाल आणि तुम्हाला असा भास होतोय की तुमच्यासोबत कोणीतरी आहे किंवा तुमच्या रूममध्ये आहे, तेव्हा तुम्ही समजून जा प्रेम खरं आहे. ती व्यक्ती तुम्हाला सतत तिचा भास होतोय तेव्हा तुमचं प्रेम खरं आहे. मित्रांनो, तो व्यक्ती नेहमी खुश राहो असं तुम्हाला तुमच्या मनापासून वाटतं किंवा त्याची खुशी सगळ्यात जास्त तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल. मित्रांनो, खरंच तुम्ही प्रेम करता आणि ते खरं करता, मनापासून करता. आणि खरं प्रेम करतो म्हणजेच तुम्हाला फक्त त्याचं खुश राहणं आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावर खरं प्रेम करता. मग तो किंवा ती तुमच्यासोबत असो अथवा नसो, दुसऱ्यासोबत तुम्ही फक्त त्या व्यक्तीला खुश पाहायचं असतं. मित्रांनो, हीच खऱ्या प्रेमाची निशाणी आहे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा तुमचं फिजिकल रिलेशन ब्रेक होतं, म्हणजे त्याच लेवलला त्या व्यक्तीचा कॉल येत नाही, तो दिसणार नाही, समोरचा व्यक्ती दिसत नाही, कुठे गेला, म्हणजेच एक फिजिकल रिलेशन ब्रेक होतं. म्हणजेच तुमच्या मनात येतं की ती व्यक्ती कोणाबरोबर बोलत असेल, कुठे असेल, काय करत असेल, नाही तर कोणी दुसऱ्यासोबत तर नाही ना, फोन त्यांना येत नसेल, वाईट विचार येणं, नाही तर आठवणच न येणं. मित्रांनो, माहीत नाही कोणत्या जगात हरवून जातात की मी एक आहे या वेड्यासारखं याच्यावर प्रेम करतोय. आणि या प्रकारे जर विचार येत असेल तुमच्या मनात तर मित्रांनो, तेव्हा भलेही तुम्हाला वाईट वाटू द्या, पण हे सत्य आहे की ही खऱ्या प्रेमाची निशाणी नाही आहे, कारण तिथे हे प्रेम एकतर्फी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.